नमस्कार, MilekiMarathirecipeमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत शेवग्याची भाजी. चला तर सुरुवात करूया.
आपण इथे शेवग्याच्या शेंगा चिरून घेतल्या, स्वच्छ धुवून घ्यायच्या. शेवग्याच्या शेंगा शिजून घ्यायच्या. त्यासाठी पातेल्यामध्ये पाणी टाकून घेऊ. पाणी 1 कप टाकायचं. त्यानंतर शेंगा टाकून घेऊ. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. 0.75 टीस्पून हळद टाकायची. मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून शेंगांना शिजून घ्यायचे. शेंगा शिजेपर्यंत आपण आता मसाला तयार करून घ्यायचा. पॅनमध्ये मोठे 2 कांदे उभे चिरून घेतले. 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. परतून घेऊ. 2-3 मिनिटांनंतर कांदा शिजत आला आहे. अजून 5 ते 6 मिनिट कांदा शिजून घ्यायचा. कांदा छान शिजला, कलर डार्क झाला. त्यामध्ये थोडेसे आले, लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. 1 मिनिटभर परतून घेऊ. 2 चमचे धने टाकायचे. 1 तेजपत्ता, 1 इंच दालचिनी, 2 मिरे, 2 लवंगा, दगडफूल हा काळा मसाला टाकून घ्यायचा. चांगलं भाजून घेऊ. 2 चमचे खोबरं टाकून घ्यायचं. 1 ते 1.5 चमचा तीळ टाकायची. सर्व मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायचं. 1 मिनिटभर छान भाजून झालं. आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. 2 चमचे हरभरा डाळ टाकायची. त्यामध्ये थोडेसे तेल टाकून हरभरा डाळ छान भाजून घ्यायची. चना डाळीने भाजीला घट्टपणा येतो. डाळ छान भाजून झाली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊ. 2 चमचे शेंगदाणे घेतले. छान लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे.
शेंगादाणे छान भाजून झाले आहे. ताटामध्ये काढून घेऊ. मसाला थंड झाला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. थोडीशी कोथिंबीर टाकायची. मिक्सरला थोडेसे फिरून घेऊ. त्यानंतर थोडेसे मसाल्यामध्ये पाणी टाकायचे. 2 मिनिटभर मिक्सरला फिरून घ्यायचे. वाटण छान तयार झालं. शेंगा चेक करूया. शेवग्याच्या शेंगा छान शिजल्या आहे. भाजीच्या फोडणीसाठी कढईमध्ये मोठे 3 चमचे तेल टाकायचे. 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं टाकायचे. 1 चमचा गरम मसाला टाकायचा. 1 चमचा मिरची पावडर टाकायची. 1 चमचा काश्मीरी लाल पावडर टाकायची. थोडीशी हळद टाकायची. सर्व परतून घ्यायचं. वाटण टाकून घ्यायचं. मसाला छान 1 मिनिटभर परतून झाला. उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा टाकायच्या. भाजीला मिक्स करून घेऊ. थोडेसे पाणी टाकायचे अजून. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने अवश्य करून बघा शेवग्याची भाजी. भाजीला छान उकळी फुटली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. गावरान पद्धतीने तयार झाली शेवग्याची भाजी. भाजी प्लेटमध्ये सर्व करूया.
तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते शेवग्याची शेंगाची भाजी. अशा पद्धतीने अवश्य करा. पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा.
तर अशा प्रकारे आपण आज बघितली आहे शेवग्याची रसाभाजी. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.